पाचोरा तहसील कार्यालयात नव्याने उभारण्यात आलेल्या तसेच अत्याधुनिक सोयी सुविधांनी सज्ज अशा तहसीलदार यांच्या दालनाचे लोकार्पण कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या लोकार्पण सोहळ्याचे प्रमुख अतिथी उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी भूषण अहिरे, तहसीलदार विजय बनसोडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता दीपक पाटील तसेच सहाय्यक अभियंता श्रीनिवास काजवे हे होते. या नव्या दालनाच्या उभारणीमुळे तहसील कार्यालयातील दैनंदिन कामकाज अधिक कार्यक्षम होण्यास मदत होणार आहे. या लोकार्पण सोहळ्यास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी मंगेश देवरे, माजी जिल्हा परिषद सदस्य रावसाहेब पाटील तसेच विविध मान्यवर अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
आज तहसीलदार यांच्या दालनाचं या ठिकाणी आपले आमदार साहेब यांच्या हस्ते आपण इथं ओपनिंग करत आहोत, उद्घाटन करत आहोत. ज्या वेळेला इथे एक वर्ष झालं मला ऑगस्टमध्ये येऊन, एक वर्ष आल्यानंतर सरांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे कामं, वेगवेगळ्या बाबी इथं केल्या गेल्या. त्याच्यातील एक होतं की प्रशासकीय जी इमारत आहे, ही तहसील कार्यालयाची इमारत आहे, त्याच्यामध्ये पाहिलं होतं की ज्या वेळेला तहसीलदाराचं केबिन होतं, हे इतर ज्यावेळेला सुनावण्या घ्यायचा विषय असेल किंवा बैठक घ्यायचा विषय असेल तर खूप छोटं पडत होतं. मी सरांच्या, राजू भाऊच्या यांच्या कानावर तो विषय घातला आणि आपण त्याला म्हणजे इथून प्रस्तावापासून DPDC मध्ये त्याला निधी प्राप्त होऊन तहसीलदाराचं दालन असेल, स्वच्छतागृह असेल, एक खालचं काम झालेलं आहे, अजून वरचंही दुरुस्ती चालू आहे, फर्निचर परत होणार आहे. म्हणजे जे जे कामं आपण मी त्यांना सांगितली त्या त्या कामाला लगेच मंजुरी देखील भेटत गेली आणि त्याचं एक उत्कृष्ट छानसं उदाहरण म्हणजे आज तहसीलदाराच्या केबिनचं उद्घाटन या ठिकाणी होतंय आणि प्रत्येकजण आल्यानंतर त्याचं कौतुक करतंय. परंतु हे संपूर्ण याचं श्रेय आपले जे आमदार साहेब आहेत त्यांच्या पाठपुराव्याला त्यांना जात आहे. आणि ही जी काही वास्तू म्हणजे हे जे काही बांधकाम झालेलं आहे, इथे दुरुस्ती झालेली आहे, त्याचं सर्व श्रेय PWD त्यांचे काजवे साहेब, का तर त्यांनी बऱ्याचशा त्याच्यामध्ये त्यांच्या आयडिया सांगितल्या, या दोघांना देखील आहेत. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा आमदार साहेबांचा आणि PWDचे अधिकारी, बाकी सगळ्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. परत सरांना देखील बोलायचं.
जे कार्यालय आहे त्या कार्यालयातील त्यांचं जे चेंबर आहे त्याचं जे रिनोव्हेशन या ठिकाणी झालेलं आहे त्याच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आपले भडगाव पाचोरा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार किशोरआप्पा पाटील, मंचावर उपस्थित सर्व आमचे पाचोरा तालुक्यातील अधिकारी वर्ग, उपस्थित सर्व पत्रकार बांधव, इतर सर्व नागरिक, सर्वांना माहिती असतं की शासकीय अधिकारी आणि राजकीय नेतृत्व यांच्यामध्ये बऱ्यापैकी जिथं जिथं ट्युनिंग चांगलं जुळतं त्या त्या ठिकाणी अशा चांगल्या प्रकारच्या ज्या बाबी आहेत त्या घडत असतात. म्हणजे मागच्या 2-2.5 वर्षामध्ये तर प्रांत निवासस्थान, तहसीलदार निवासस्थान, पोलीस स्टेशनचं नवीन बांधकाम, पोलिसांचं त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, तहसीलदारांचं चेंबर, आता याच्याला पाठोपाठ प्रांत कार्यालयाचं पण चेंबर दुरुस्त होणार आहे. एवढा सगळा एवढा सगळा निधी जो आहे तो एक वेगळ्या प्रकारचा पाठपुरावा माननीय आमदार महोदयांचा मंत्रालय स्तरावरती किंवा DPTC मध्ये असतो. आणि ज्या ज्या ठिकाणी, म्हणजे कलेक्टर सर नेहमी सांगतात की ज्या ज्या ठिकाणी दोन्ही प्रशासन आणि राजकारण यांचं ट्युनिंग चांगलं असेल तर त्या त्या ठिकाणच्या तक्रारी कमी असतात, अडचणी कमी असतात आणि कामं चांगली होत असतात. म्हणजे सरांचं नेहमी त्याच प्रकारचं मत असतं. तसं आपल्या भडगाव पाचोरा दोन्ही तालुक्यांमध्ये एक प्रकारचं सर्वांचं ट्युनिंग चांगलं असल्या कारणाने, आमदार साहेबांचं नेहमी एक चांगला पाठिंबा असल्या कारणाने अडचणीच्या वेळेस, म्हणजे ज्या ज्या वेळेस अडचणी आल्या त्या त्यावेळेस ते आमच्या मागे सक्षम पद्धतीने उभे राहिलेत. त्याच्यामुळे बऱ्याच प्रशासकीय लेवलला कामकाज करत असताना अनेक समस्यांना तोंड प्रशासनाला द्यावं लागत असतं, परंतु जी गोष्ट चुकीची आहे ती चुकीची आहे, जी योग्य आहे ती योग्य आहे, अशा सगळ्या गोष्टी ते समजून घेत असतात. आणि त्यामुळे एक प्रकारचं काम करायला देखील एक चांगलं वातावरण आपल्या दोन्ही तालुक्यांमध्ये मिळतं आणि सर्वच प्रशासकीय अधिकारी एक प्रकारे सर्व तन मन झोकून चांगलं काम करत असतात. आजच्या या उद्घाटन प्रसंगी मी सर्व तालुक्यातील नागरिकांनाही शुभेच्छा देतो की एक तहसील कार्यालय म्हटलं की असंख्य दिवसातून किमान 500, 600 ते 1000 लोकांपर्यंतचा वावर या ठिकाणी असतो. तहसीलदार हे देखील त्यांच्या जे काम आहे त्याला चांगल्या पद्धतीने यानंतर चांगलं त्यांना एक लोकांची कामं करतील अशाही त्यांना शुभेच्छा देतो आणि या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद.
पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या सुंदर अशा दालनाचं लोकार्पण झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. आणि बांधवांनो, ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. आज जर का आपण पाहिलं तर तहसीलदार आणि प्रांत, मला वाटतं हे फक्त नावालाच मोठा दर्जा आहे, परंतु त्यांच्या कामाची जर का आपण परिस्थिती पाहिली तर मला वाटतं दररोज इतक्या केसेसला त्यांना सामोरं जावं लागतं. कदाचित JMFCच्या कोर्टाच्या बरोबरीने त्यांच्याकडे सगळ्या केसेस असतात. या केसेसच्या बरोबरच आज जर का आपण राज्य सरकारचं पाहिलं तर राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या कुठल्याही ज्या काही योजना असतील, मला वाटतं अजिबात स्वस्थ बसू द्यायचं नाही असा कार्यक्रम कदाचित राज्य आणि केंद्र सरकारचा आहे. यांच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे त्यांच्याकडे एक न्यायालयाचा दर्जा आहे आणि त्या न्यायालयाच्या दर्जाने ती भूमिका त्यांना न्यायाने देण्याची भूमिका त्यांची असते. आणि म्हणून दररोज जो काही कामकाजाचा जो काही मोठा ओढा त्यांच्याकडे असतो, हे कामकाज करताना जोपर्यंत ॲटमॉस्फिअर चांगलं राहत नाही तोपर्यंत मला वाटतं ते चांगल्या पद्धतीचं काम करू शकणार नाही. जर 10-10, 12-12 तास एखाद्या कार्यालयामध्ये बसून कामकाज करायचं असेल, समोरच्यांना न्याय द्यायचा असेल, तर मला वाटतं पहिल्यांदा आपलं आजूबाजूचं वातावरण किंवा बसण्याची व्यवस्था ही चांगली असली पाहिजे, तर आणि तरच तो व्यक्ती न्याय देऊ शकतो. किंवा जर का त्याला दालनच चांगलं नसेल, त्याला बसायची व्यवस्थाच जर का चांगली नसेल, आजूबाजूचं वातावरणच चांगलं नसेल, तर मग एखाद्या वेळेस घरचा बी राग माणूस बाहेर काढून टाकतो.
म्हणून आज ज्या दालनाचं या ठिकाणी लोकार्पण होतंय, ते अतिशय सुसज्ज असं दालन या ठिकाणी झालं. त्याच्यामुळे मी तहसीलदार आदरणीय बनसोडे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. बांधवांनो, मला सांगताना आनंद होतो की मी गेल्या 11 वर्षापासून या विधानसभेचं नेतृत्व करतोय. हे नेतृत्व करताना मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला प्रत्येक विभागामध्ये एक चांगल्या पद्धतीचे अधिकारी मिळण्याचा लाभ परमेश्वर कृपेने मिळाला. खरं म्हणजे याला साहेब भाग्य लागतं. आणि हे सगळेच अधिकारी मला आजपर्यंत, मग ते PI असतील, तहसीलदार असतील, हा एखादा कुठतरी चुकलं तर तो आपला तो विषय होतो, परंतु आजपर्यंत मला एक अतिशय चांगल्या पद्धतीचे, मग ते तहसीलदार असतील, प्रांत असतील, PI असतील, CO असतील, हे सगळ्याच अधिकाऱ्यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलं. अर्थात टाळी एका हाताने वाजत नाही. शासन आणि प्रशासन हे जोपर्यंत एकत्रित येऊन कामकाज करत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने न्याय आपल्याला मिळवून देता येत नाही. आणि म्हणून शासन आणि प्रशासन यांची एक सांगड घालून या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न आपण सातत्याने करतो. आपण जर का पाहिलं तर आजपर्यंत मला वाटतं 10-12 वर्षापासून या शेतकऱ्यांना ह्या ना त्या मध्ये कधी अतिवृष्टी आहे, कधी अतिशय कडक ऊन आहे, वारा आहे, सगळा म्हणजे जी काय परिस्थिती ग्लोबलची या ठिकाणी निर्माण झालेली आहे, वातावरणाची निर्मिती पूर्ण महाराष्ट्रात झाली आहे, त्याच्यामुळे जो समतोल राखायचा आहे त्या पद्धतीने या सगळ्या अधिकारी बांधवांनी एकत्रित येऊन या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम शेतकरी बांधवांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे मी त्यांचं मनापासून अभिनंदन याच्यासाठी करतो की मला या पाचोरा भडगाव तालुक्याला कधीही डाग लागला नाही, परंतु दुर्दैवाने काहींनी तो डाग लावण्याचा प्रयत्न केला की आमच्या शेतकरी बांधवांचं, आम्ही अधिकारी असतील किंवा मी लोकप्रतिनिधी म्हणून अथक प्रयत्न करून प्रशासनाकडून या शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता काही अनुदान आपण या ठिकाणी आणलं आणि थोड्याशा याच्यासाठी आपल्याला तो कुठेतरी डाग लागला. परंतु मी मनापासून तहसीलदार बनसोडे साहेबांचं अभिनंदन करेल, त्यांना धन्यवाद देईल की त्यांना थोडंसं लक्षात आल्याबरोबर त्यांनी त्याचा उलगडा केला आणि संबंधितावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्या ठिकाणी कारवाई चालू केली. मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. नाही तर बऱ्याच वेळा असं होतं की त्याला कसं दाबता येईल, पुन्हा तहसीलदार त्याच्यात कसे एकत्रित येऊन त्याला वेगळं रूप देता येईल, कारण काही घटना या महाराष्ट्रामध्ये घडल्या. परंतु आज सुदैवाने लक्षात आल्याबरोबर त्याला कुठेतरी चाप देण्याचं काम आदरणीय तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी केलं. त्यांचं खरोखर.